सांस्कृतिक ठेवा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. सर्वप्रथम तुम्हाला रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. प्रभू श्रीराम कोण होते, त्यांचा जन्म कधी झाला, त्यांनी मनुष्यकुळामध्ये जन्म का घेतला, याची सर्व सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज पाहणार आहोत. प्रभू श्रीरामांचं नाव घेतलं की दुःख सगळी पळून जातात. रामाच्या चरणी मस्तक ठेवून भक्त सुखाने नांदतात. असे हे प्रभू श्रीराम कोण होते? तर प्रभू श्रीराम म्हणजे भगवान श्री विष्णूंनी मनुष्यकुळात घेतलेला सातवा अवतार होय. चैत्र शुद्ध नवमी या तिथीला दुपारी बारा वाजता अयोध्या नगरीत दशरथ राजाच्या घरी कौसल्या मातेच्या पोटी प्रभू श्रीरामांचा जन्म झाला. प्रभू श्रीरामांचा जन्म हा केवळ एका राजकुमाराचा जन्म नव्हता, तर धर्मसंस्थापनेचा आणि अधर्मनाशाचा हा प्रारंभ होता. त्यांच्या जन्मानंतर संपूर्ण अयोध्या नगरी आनंदाने उजळून गेली होती. देवतांनी पुष्पवृष्टी केली आणि संपूर्ण सृष्टीने आनंद साजरा केला होता. प्रभू श्रीरामांनी पृथ्वीवर मनुष्यकुळात जन्म का घेतला यामागे सुद्धा अनेक कारणे आहेत. सर्वप्रथम म्हणजे रावण आणि राक्षसांचा संहार करण्यासाठी. रावण हा लंकेचा राजा असून एक बलशाली, विद्वान आणि तपस्वी होता, पण त्याच्या अहंकारामुळे तो अत्याचारी बनला होता. त्याने देवतांना त्रास देऊन स्वर्गालाही संकटात आणले होते. रावणाला ब्रह्मदेवाकडून वरदान मिळाले होते की देव, दानव किंवा गंधर्व त्याला मारू शकणार नाहीत. पण त्यांनी मनुष्याचा उल्लेख टाळला होता. म्हणून भगवान विष्णूंनी मनुष्यरूपात श्रीराम म्हणून अवतार घेतला आणि रावणाचा वध केला. दुसरं कारण म्हणजे धर्मसंस्थापनेसाठी आणि रामराज्य स्थापन करण्यासाठी. श्रीराम हे मर्यादा पुरुषोत्तम म्हणून ओळखले जातात, कारण त्यांनी जीवनभर सत्य, धर्म आणि कर्तव्य यांचे पालन केले. ते आदर्श पुत्र, भाऊ, पती, राजा आणि योद्धा होते. त्यांनी रामराज्य स्थापन केले, जेथे लोक सुखी, न्यायप्रिय आणि धर्मनिष्ठ होते. प्रभू श्रीरामांचा अवतार हा केवळ रावणवधासाठी नव्हता, तर तो धर्मसंस्थापनेसाठी, मर्यादा पुरुषोत्तमतेचा आदर्श स्थापित करण्यासाठी आणि लोकांना रामराज्याचे स्वरूप दाखवण्यासाठी होता. त्यांच्या जीवनातून आपल्याला कर्तव्य, सत्य, नीतिमत्ता आणि भक्ती यांचे महत्त्व शिकायला मिळते. रामनवमी हा केवळ श्रीरामांचा जन्मोत्सव नसून हा दिवस आपल्याला प्रभू रामचंद्रांच्या शिकवणींचे स्मरण करून देतो आणि आदर्श जीवन जगण्यासाठीची प्रेरणा देतो. प्रभू श्रीरामांच्या जीवनाचा आदर्श घेऊन आपण आनंदाने रामनवमी साजरी करूया. धन्यवाद.